नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळांच्या पंचवार्षिक निवडणुकीत सभासदांनी पुन्हा एकदा प्रगती पॅनलला साथ देत सत्ता सोपवली आहे. पॅनलमध्ये सर्वाधिक मतं अनुसूचित जाती जमाती गटातून निवडणूक लढविणाऱ्या प्रशांत दिवे यांना पडली आहेत. सोहनलाल भंडारी यांना दुसऱ्या क्रमांकाचे तर माजी आमदार वसंत गीते यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आहेत. पॅनलला सभासदांनी दिलेले मताधिक्य हे कमीत कमी वीस हजारांपेक्षा जास्त आहे. विशेष म्हणजे महिला राखीव गटातून यापूर्वीच पॅनलचे उमेदवार सपना बागमार आणि शीतल भट्टड या अविरोध निवडून आल्या असल्यानं आता पॅनलचे सर्व एकवीस उमेदवार विजयी ठरले आहेत. संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकींसाठी रविवारी मतदान झाले होते. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजारांपैकी पंचावन्न हजार सातशे पंचवीस सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला होता. सोमवारी सिडकोतील छत्रपती संभाजीराजे स्टेडियमवर सकाळपासून एकशे पाच टेबलवर पाचशे कर्मचाऱ्यांकडून मतमोजणी सुरू करण्यात आली. यात पहिल्या फेरीपासूनच सत्ताधारी पॅनलच्या सर्व उमेदवारांनी घेतलेले मताधिक्य पाहता निवडणूक अपेक्षेप्रमाणे एकतर्फी झाल्याचं स्पष्ट झालंय. यावेळी पॅनलचे नेते वसंत गीते, सोहनलाल भंडारी, माजी उपाध्यक्ष प्रशांत दिवे, गणेश गीते, हेमंत धात्रक यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
आणि हे करताना दीड दोन कोटीला बँक खड्ड्यात गेली, परंतु खूप चांगली लढत या ठिकाणी झाली. भरभरून लोकांनी मतदान केलंय. पुढच्या काळामध्ये बँकेचं पूर्णपणे पाच हजार कोटीचा उद्देश आहे ते डोळ्यासमोर ठेवून बँकेचा विकास, प्रगती बँकेची, या सर्व गोष्टी आपण तिथे करू. आजही निवडणूक माझ्याच नेतृत्वाखाली झाल्या असं नाही, तर ती सामुदायिक नेतृत्वाखाली आमच्या झाली. सोनशेठ भंडारी असोत, हेमंत धात्रक असोत, विजयजी साने असोत, सर्वच माझे तरुण सहकारी पण सगळे बरोबर होते. आणि म्हणून ही एकीच त्या ठिकाणी टीमवर्क जे असतं त्यातून मिळालेले यश. नाही, आम्हाला ते काही नवीन राहिलेलं असं मला वाटत नाही. बँकेची प्रगती जर बघितली तर लोकांना असं वाटलं होतं की बिनविरोधच व्हायला पाहिजे. बँकेला दीड दोन कोटीला खड्ड्यामध्ये या लोकांनी घातलं आणि म्हणून लोकांनी चिडून जाऊन बाहेर पडून मतदान केलं.
गेल्या पाच वर्षापूर्वी बँकेची निवडणूक झाली. स्वर्गीय हुकुमचंद यांच्या निधनानंतर बँकेचं नेतृत्व कोण करेल अशी परिस्थिती होती. तीन पॅनल मागच्या पाच वर्षे झाले, परंतु माजी आमदार वसंत भाऊ यांच्या नेतृत्वाखाली प्रगती पॅनलला भरभरून असं यश मिळालं. एकवीस शून्य असा निकाल लागला आणि न भूतो न भविष्यती असा हा निकाल. या प्रेमापोटी पुढील पाच वर्ष सर्वांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केलं आणि यावेळेस समोर पॅनल बी नाही झालं ही त्याची प्रचिती आहे. पुढील पाच वर्षाकरता सर्व सभासदांना प्रायव्हेट बँक असेल, नॅशनलाइज बँक असेल, त्यांच्याच दराने डिपॉझिटचे रेट किंवा कर्जाचे रेट हे आम्ही देऊ अशी सर्व सभासदांना आम्ही ग्वाही देतो.
आज नामको बँकेच्या झालेल्या निवडणुकीचा आत्ताच निकाल लागला आहे. निकाल लागलेल्यापैकी परत पुन्हा एकदा सभासदांनी प्रगती पॅनलला निर्विवाद सत्ता दिलेली आहे. एकवीस शून्य ह्याही वेळेस झालेला आहे. आणि ज्या पाच सहा चुकीच्या सभासदांमुळे किंवा घटकांमुळे किंवा अशा प्रवृत्तीमुळे जे बँकेचं दोन अडीच कोटी रुपयाचं नुकसान झालं, त्या नुकसानाचा सभासदांनी मोठ्या प्रमाणावर बँकेचं झालेलं नुकसान हे लक्षात घेऊन बँकेच्या सभासदांनी पुन्हा एकदा प्रगती पॅनलला मोठा मताधिक्याने कौल दिलेला आहे.
खरं तर हा प्रगती पॅनलच्या नेतृत्वाचा हा विजय आहे आणि आमच्या पॅनलचे नेते सन्माननीय वसंत भाऊ गीते, आमचे पॅनलचे दुसरे नेते सोनलालजी भंडारी म्हणजे काकाजी, या नेतृत्वाचा हा विजय आहे. आणि त्यांच्यासोबत काम करणारे आमचे दुसरे नेते हेमंतआप्पा धात्र, विजयजी साने साहेब यांचा आणि हा संपूर्ण पॅनलच्या एकजुटीचा, एकवीस जणांच्या एकजुटीचा हा विजय आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बिनविरोधच्या उंबरठ्यावर ही निवडणूक होती, परंतु काही कारणास्तव काही लोकांच्या विचित्र त्यांची जी काही विचार धरणी होती त्याच्यामुळे ही निवडणुकीला संपूर्ण नामको बँकेला सामोरं जावं लागलं.
नक्कीच प्रगती पॅनलला स्वर्गीय हुकुमचंदजी बागमार मामा साहेबांच्या आशीर्वादाने आणि सोनशेठ आणि आदरणीय वसंतजी गीते यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण सभासदांनी जो विश्वास दिला त्या विश्वास नक्कीच सार्थक करू. पुढच्या काळामध्ये जे पाच हजार कोटीचं उद्दिष्ट जे आपण ठेवलेले ते नक्कीच पुढच्या काळामध्ये पूर्ण करू आणि एक चांगले बँकिंग नाशिककरांना देण्याचा प्रयत्न करू. प्रगती पॅनलच्या वतीने एवढं सांगतो.
प्रत्येक फेरीनंतर मतदानाचे आकडे प्रगतीच्या उमेदवारांचे वाढतच होते, ते शेवटपर्यंत कायम राहिले. निवडणूक निर्णय अधिकारी फैयाज मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या अत्यंत नियोजनबद्ध प्रक्रियेतील गतीमुळे सायंकाळीच मतमोजणी पूर्ण करून विजयी उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली.